आज दिनांक तेरा शून्य नऊ दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिका मालेगाव येथे माननीय शालेय शिक्षण मंत्री सो यांच्या अध्यक्षतेखाली मालेगाव मनपा येथे शैक्षणिक आढावा बैठक घेण्यात आली. सदर आढावा बैठकीमध्ये शालेय पोषण आहार, शिक्षक वेतन, पेन्शन वेतन, भविष्य निर्वाह निधी, गणवेश, इको क्लब व एक पेड माँ के नाम, युडीआयएस प्लस दोन हजार पंचवीस सव्वीस कामकाज, शैक्षणिक गुणवत्ता वाढबाबत केलेले उपक्रम, नवभारत साक्षरता, समावेशित शिक्षण उपक्रम इत्यादी या सर्व मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. तसेच मालेगाव विधानसभेचे आमदार मुफ्ती इस्माईल कासमी व शिक्षक वर्ग बैठकीस उपस्थित होते.
आपण पाहत आहात R Z twenty four news Marathi, आपली माती आपली माणसे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क वसीम झारा, मुख्य संपादक, phone eight one four nine seven nine seven nine six one. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.